Sanjay Raut यांच्या वक्तव्यासंदर्भात Sanjay Raut यांनी राज ठाकरे यांच्यावरती टीका केली. राज देशद्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून बसले आहेत, काही पक्षांची दखल घ्यावी अशी परिस्थिती नाही. Sanjay Raut यांचं वक्तव्य. Sanjay Raut यांनी राज ठाकरे यांना टोला लगावलाय.
काय तर म्हणे तिथे अ, काही अ, मुस्लिम अ, म- मोहल्ल्यांमध्ये आणि काही अ, तुमच्या म- मशिदींमध्ये फतवे निघतायत की काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजांनी मदत करावी, मतं द्यावीत. अनेक मुसलमान आहेत जे सुज्ञ आहेत, ज्यांना अकला आहेत.
काढा फतवा, फतवा काढा. ते आता फतव्याकडे वळले. बघा, काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रातली स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे.